म्हणजे वैरण ठेवली की सरदावा झपाझप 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 कटिंग चालू. स्टील मध्ये ही स्टील बॉडी आहे, लोखंडी बॉडी आहे, ही फुटत नाही. हे तुम्ही डेमो बघितला, ही फुटतुटची काय भानगड नाही, shetkari काय ठोका मारत नाहीये. नजराणा प्रोडक्शन मध्ये आज आम्ही तुम्हाला 4 मॉडेलचं डेमो दावणार आहे. एक आहे उपसरपंच, सरपंच, खासदार आणि आमदार. आज उपसरपंच तुम्हाला एक डेमो दावतो. याची जी क्वालिटी आहे ही लोखंडी चाकमध्ये आहे, हाय कार्बन स्टीलची ब्लेड आहे ते आणि जीपी सीटमध्ये पूर्ण मशीन बनवलेलं आहे, त्यामुळे मशीन ही सडत नाहीये. 2 रोलरमध्ये मशीन आहे, 3 HP motor आहे. ह्याची जी प्राइस आहे ही 27,500, हा प्राइस आहे 2025. आता तुम्हाला ह्याची एक डेमो दावतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ह्या बटनावर आपण स्टॉप करतोय, मशीन थांबवलेले आहे आणि ही जी वैरण अडकलेली आहे हा ह्या बटनावर आपण ह्याला रिव्हर्स घेतोय, वैरण माघारी येतोय. प्लस ह्या मशीनची जी क्वालिटी आहे ह्याच्या आतमध्ये 2 रोलर आहे ती ही समजून घ्या. मशीनची ऑर्डर देताना उपसरपंच म्हणजे मशीन तुम्हाला येणार कुठली ही तुम्हाला फायनल सांगतोय की 2 रोलरमध्ये 2 ब्लेडमध्ये 3 HP motor, हिची किंमत आहे 27,500. प्लस हिची बॉडी आहे स्टीलमध्ये, ही स्टील बॉडी आहे, लोखंडी बॉडी आहे, ही फुटत नाही. हे तुम्ही डेमो बघितला, ही फुटतुटची काय भानगड नाही, shetkari काय ठोका मारत नाहीये. दावायचं कारण हे आहे की कितीही रफ अँड टफ वापरला मशीन फुटली, पीस टू पीस चेंज करून मिळेल. 3 HP motor आहे, मोटर जळली, piece to piece change, body फुटली मोडली, धार जरी गेली मशीनची तर तुम्हाला ब्लेडला ब्लेड चेंज करून मिळेल. ही झालं आपलं उपसरपंच. आता तुम्हाला सरपंच बद्दल बोलतो आणि आमदाराबद्दल बोलतो. सरपंच जी मॉडेल आहे त्याला आहे रोलर 3, त्याच्या आतमध्ये रोलर असते ती 3, 1 2 3 पुढची रोलर आहेत. 3 HP motor आहे, 29,500 या मशीनची किंमत आहे. सेम टू सेम तशीच मशीन चालती, पण ह्याच्यामध्ये 3 रोलर आहे ती, ह्याला तोंडात 32च्या 32 दात आहेत, ह्याच्यात 2 कमी आहे ती. हे तुमच्या लक्षात आलं, जेवताना जशी दात संपूर्ण पाहिजे तसं काम आहे 3 रोलरचं. म्हणजे वैरण ठेवली की सरदावा झपाझप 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 कटिंग चालू. त्या हिशोबानं तुम्हाला एक आमदारचं व्हिडिओ डेमो मध्ये धावतो. या पुढे आहे हा 3 रोलर मध्ये, जशी मी तुम्हाला सांगितलं की त्या सरपंच मॉडेल त्याच्यापेक्षा जरा मोठा असतो, ह्याचा हेड पण मोठा असतो, ह्याचं काम पण मोठं असतं, ह्याचं काम पण दणकट असतं. ह्याच्यामध्ये फॅसिलिटी असं आहे की ह्याला गिअरबॉक्स आहे, पिनियन आहे, परत त्यानंतर हेड आहे. हेड पण ह्याला मोठा असतो, 9 इंची हेड मध्ये असतो, 3 रोलर मध्ये मशीन असती, ह्या दांडक्यावर रिव्हर्स होत असतो. आता तुम्हाला याचा एक डेमो पण धावतो. ही वैरण बघा कशी जाते आत. हा या दांडक्यावर, आता ही जी दांडका आहे ना, ह्या दांडका फक्त वाढला की मशीन वैरण माघारी येत्या. हा ही दांडका सोडला की ही मशीन पुढे चालली. पुन्हा बघा, ह्या मशीनची जी साईज कटिंग झाली ही 12 mm ते 15 mm च्या साईज मध्ये कटिंग झालेली आहे.